मंगरूळ सगळ्यांचं स्वागत करतं. इथं युवक आहेत, शरददादा सोनवणे यांचे खास सहकारी आहेत, आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया. मध्यंतरी शरददादा सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ते जे गोदरेला मंदिर वगैरे बांधतायत किंवा मोठा पुतळा बांधतायत, पाद्याचं आगमन झालं, तर कसं पाहता तुम्ही आणि तुम्ही काय सांगाल?
आज जर बघितलं आपण आपला जुन्नर तालुका दोन हजार एकोणीसला या ठिकाणी प्रथमतः तालुक्यामध्ये जो पर्यटन घोषित केला तो शरद सोनवणे यांच्या माध्यमातून झाला. आणि खऱ्या अर्थानं शरदांचे स्वप्न पाहिलं आहे की आपण काहीतरी एक नवीन विजन केलं पाहिजे. समजा विकास कामं ह्या गोष्टी व कोणी आमदार आला तर त्या गोष्टी होतच राहणार आहे. किंवा जे तालुक्यामध्ये समजा आज आज आपण जर पाहिलं तर आपण बघा आता पंढरपूरला गेलो तर तिथे महत्त्व कसं आहे, विठ्ठल पांडुरंग या मंदिराचं महत्त्व आहे. तसं आपल्या शिव आपल्या जे शिवजन्मभूमी आहे जुन्नर तालुका ही आपली शिवजन्मभूमी म्हणून ओळखली जाते. कारण इथं ज्या शिवरायांनी अख्खा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारत जग आपलं जे राजकारण असेल किंवा सगळ्या गोष्टी असेल ते शिवाजी महाराजांच्या याच्यावर करत असतात. परंतु आज जर बघितलं तर आपल्या ज्या ठिकाणी शिवरायांचा जन्म झाला ते आपलं शिवजन्मभूमी म्हणजे जुन्नर तालुका. जुन्नर तालुक्याची ही जी ओळख आहे ती फक्त शिवजन्मभूमी म्हणून या ठिकाणी केली जाते. म्हणून जो शरदाने जो उपक्रम राबवला आहे जगातील सर्वात उंच असा पुतळा, तर पुतळाच नाही तर त्या पाठीमागे एक मोठा असा ध्वज उभा केला जाणार आहे. त्याच्यानंतर जे पंचवीस एकर ज्या ठिकाणी जे क्षेत्र घेतलं आहे दादांनी तर त्याच्यामध्ये ज्या शिवाजी महाराजांच्या काळाच्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूचं त्या ठिकाणी संकलन होणार आहे. त्याच्यानंतर जी पर्यटन लोक येणार त्यांच्यासाठी प्रसादालयाची सुविधा आहे. म्हणजे अशा अनेक तिथे उपक्रम येणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्या तालुका पर्यटन घोषित झाल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुणांना रोजगार आणि त्या ठिकाणी पर्यटनामुळे चालना मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ जुन्नर, भव्य शिवनेरी किल्ला एवढा असतानाही पुन्हा शिवाजी महाराजांचा वेगळा पुतळा बांधण्याची आवश्यकता आहे का?
हे साहेब विषय बघा, आता आपल्या तालुक्यात शिवरायांचा जन्म झालेला आहे. तो पुतळा जे शिव शिवाजी महाराज जो किल्ला आहे तो पूर्व पूर्वकालीन आहे, म्हणजे अगोदरचा आहे. म्हणजे ज्यावेळेस बघा समजा तुम्ही आपण पंढरपूरमध्ये गेलं तर त्या ठिकाणी जे मंदिर आहे ते तिथं नाही किंवा त्या ठिकाणी परत ठिकाणी डेव्हलपमेंट जाते. तुम्ही आता समजा इकडे आपलं गजानन महाराज मठ आहे त्या ठिकाणी गेला किंवा शिर्डी शिर्डीमध्ये गेलात तर शिर्डीमध्ये ज्या ठिकाणी शिर्डी साईबाबांचं महत्त्व आहे त्या ठिकाणी आता जसं डेव्हलपमेंट होती तसं तिथं त्या ठिकाणी लोकांचं पर्यटन म्हणून वाढत चाललेलं आहे. म्हणून शरदाने काय केलं, समजा आपण या ठिकाणी शिव शिवाजी महाराजांचा जो किल्ला किल्ला तर आहेच, परंतु अनेक या ठिकाणी पर्यटनाची चालना मिळावं म्हणून शरदाने जो उपक्रम राबवला आहे शिव छत्रपती शिवरायांचा सर्वात मोठा उंच पुतळा त्या ठिकाणी उभं केला आहे. ते दादांचं एक स्वप्न होतं की आपण ह्याच्यामध्ये उतरावं. आणि खरं दुसरं या ठिकाणी आपल्याला करण्याजोगं नाही, कारण आपल्या तालुक्यामध्ये ना कंपनी येऊ शकत ना काही दुसरा काही पर्याय नाही. म्हणून जर पर्यटनाला चालना मिळायची असेल तर आपल्याला प्रथमतः शिवाजी महाराज जे कार्य आहे ते तडीस नेलं पाहिजे.
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता पाठीमागचा दोन हजार एकोणीसचा काळ आणि आता जर तुम्ही जो काळ बघितला तर आता पाठीमाग जो कोरोना आला होता त्याच्यामध्ये म्हणजे ह्या काळात काय आलं, सरकारच्या अनेक चढ उतार पाहायला आपल्याला पाहायला मिळाली. हे स पहिलं महावि महाविकास आघाडी सरकार आलं, त्याच्यानंतर परत आता महायुती सरकार आलं आहे. जे आता प्रत्येक आमदार आल्यानंतर तो तो त्याची कामं करत असतो. जशी शरदाने कामं केली त्याचप्रमाणे अतुल शेटने पण या ठिकाणी आता काम करणे त्यांच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपाने केला आहे. परंतु जी जी कामं समजा आता हा बघितला असेल बेला ज्या बेला हा रस्ता आहे, हे एक आमचं एक स्वप्न होतं. ड्रीम म्हणजे आपल्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, प्रत्येकाने गाडी घेतली पाहिजे, बंगला बांधला. तसं आमच्या पूर्व भागातलं जो स्वप्न होतं बेला जो राजुरी हा बेला जेजुरी जो रस्ता झाला तो खऱ्या अर्थाने शरदांच्या काळात झाला. आपण बघितलं असतं ना अष्टविनायक रस्ता असेल, अष्टविनायकपासून तुम्ही नारायणगाव मार्गे निघले तो रस्ता सुप एकदम सुपर रस्ता झाले. त्याच्यानंतर मी मावळपट्टात हिंडलो, त्या ठिकाणी बघितलं तर अनेक असे रस्त्याची कामं झाले. आणि हे त्यानिमित्तानं सुद्धा अतुल शेटनी पण त्यांच्या कार्यकाळामध्ये रस्ते करण्याचा खूप असा प्रयत्न केला आहे, त्यांनी पण कामं केलेली आहेत.
आशाताई बुचके, माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर, तुषार थोरात, मोहित ढमाले, बाळासाहेब दांगट, आनंदराव चौगुले, बाबू पाटे असे असंख्य मंडळी आमदारकीची स्वप्न पाहतायत. तालुक्यासाठी शरददादा योग्य असं तुम्ही म्हणतायत, बाकीच्यांनी अपेक्षा व्यक्त करणं किंवा त्यांनी काय करायला हवं, मतदार त्यांना प्रतिसाद देतील का?
तर साहेब कसं आहे माहिती आहे बघा, ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार असतो. आता मला उद्या वाटलं बाबा मला उद्या जिल्हा परिषद सदस्य व्हायचं किंवा आमदार व्हायचं तर ते ज्याच्या त्याचा मनाचा विषय आहे. परंतु जे प्रबळ दावेदार बघितला आज तालुक्यामध्ये कसं असतं साहेब, नुसतं आमदार, आता मी काल तुमच्या बाई टाकले ते जुन्नर आदिवासी पट्ट्यामध्ये काही लोक म्हणले मला आमदार व्हायचे. आमदार या शब्दाचा अर्थ काय, जो सर्वसामान्य जनतेसाठी चोवीस तास किंवा एकदा फोन केल्यानंतर तो स्वतःहून स्वतः धावून येतो त्याला आमदार म्हटलं जातं, असं म्हणजे माझ्या दृष्टीने तरी. तर आपण जर बघितलं असतं आज मी तिला तालुक्यामध्ये जे जे स्ट्रॉंग उमेदवार आहेत ते म्हणजे सत्यशील असतील, शरद असतील, अतुल शेठ, आशाताई बुचके, सध्या तरी हे चार उमेदवार स्ट्रॉंगमध्ये दिसत आहेत. परंतु आता लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. आणि
चार स्ट्रॉंग म्हणजे शरददादा, आमदार अतुल शेठ, आशाताई बुचके, चौथं कोण?
सत्यशील
माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट.
माऊली खंडागळे ते पण आहेत, पण आता कसं आहे पक्षाचे उमेदवार कोणाला मिळते कोणाला मिळते. माऊली शेठ यांचं पण काम चांगले आहे, त्यांचं काय प्रॉब्लेम, त्यांचं पण काम चांगलं आहे.
माजी आमदार शरद सोनवणे यांनी पाच वर्षामध्ये त्यांच्या कारकिर्दीत जे काही केलं, सगळेजण त्यांचा डांगोरा पेटवतात की बाबा दादांनी खूप चांगली कामं केली, केलीच, तरी मतदारांनी घरी बसवलं. या वेळेला लोकांनी इतरांना का घरी बसवावं आणि शरददादा सोनवणे यांना पुन्हा आमदार का करावं?
असा विषय काय आला, ज्यावेळेस दोन हजार एकोणीस इलेक्शन झालं, आता त्यावेळेस आम्ही पण शरदांचं म्हणजे तनमनधनाने सगळ्यांनी काम केलं. परंतु काय आलं, ज्यावेळेस दादा म मनसे होते, मनसेमध्ये होते, मनसेमध्ये काय होतं त्यावेळेस जी मदत होती दादाला सर्व लोकांनी केली होती. म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रवादीचे लोक असेल, सेनेचे असेल, जो नाराज गट आहे सगळ्यांनी दादाला मतदान केलं आणि त्यावेळेस ते तो वातावरण वेगळं होऊन दादा त्या ठिकाणी आमदार झाले. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसच्या विषय आला तर त्यावेळेस काय आलं, दादांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्याच ठिकाणी आशाताई बुचके म्हणून या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये एक कणखर नेतृत्व म्हणून शिवसेनेचं काम करत होते. परंतु काय आलं, ज्यावेळेस त्यांना ती पक्षातून हकलपट्टी केली, मग तो एक थोडा नाही म्हटलं तर तो फटका दादांना त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी हकलपट्टी केल्यानंतर जी लोकांची सहानुभूती अशा त्यांना भेटली, त्यांना जवळजवळ एकावन्न हजार मते पडली, दादांना सदुसष्ट हजार मते पडली आणि अतुल शेटला पडते काय ते पंच्याहत्तर का बहात्तर हजार मध्ये आता अतुल शेट त्या ठिकाणी विन झाले. परंतु ह्या दोघांच्या मताची जर बेरीज केली आज समजा ते आशाताई समजा जे उभे नसते राहिल्या तरी कमीत कमी समजा त्याच्यातली दहा हजार मतं इकडे तिकडे गेली असती तरी शरदा तीस हजार मतांनी त्यावेळेस विन झाली असती.
आता मला सांगा, तुमचं म्हणणं म्हणजे मग आशाताईला मिशा असते तर काय असं असतं तसं असतं. आजची परिस्थिती अशी आहे की आशाताई सुद्धा इच्छुक आहेत, शरददादा इच्छुक आहेत, अतुल बेनके पण इच्छुक आहेत, सत्यशील शेरकर, माऊली खंडाळे किंवा काय असेल ते. मग या चोवीसला जुन्नरची जनता शरददादांनाच का स्वीकारेल, इतरांना का नाकारेल? कारण समोर उमेदवार तेच आहेत.
नाही नाही उमेदवार तेच आहे, परंतु दोन हजार एकोणीसची परिस्थिती खूप वेगळी होती.
आता काय वेगळे?
नाही आता वेगळी म्हणजे त्या त्यावेळेस काय झालं बघा, आता त्यावेळेस जे जी लढत असायची ती शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी होती त्या त्यावेळेस. पण आता काय झालं, शिवसेनेचे दोन गट झालेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादी पण या ठिकाणी फाटाफाटमध्ये दोन गट झाले, एक शरद पवार साहेब, अजितदादा, त्याच्यानंतर इकडे एकनाथ शिंदे साहेब आणि इकडे उद्धव साहेब. म्हणजे हा उमेदवार तेच आहे, परंतु काय होतं आता प्रत्येक वेळेस राजकारणाची गणित वेगवेगळी असतात.
तुल्यबळ उमेदवार तेच आहेत ना.
दोन हजार एकोणीस जी गणित होती आता ती गणित नाही आणि प्रत्येकाची ती हवा पण नाही आता. म्हणजे जे आपण म्हणतो दोन हजार एकोणीस आता हवा जे जे आता ही जनता ठरवणार आहे.
मग आता चोवीसला हवा कोणाची?
आता इथं ज्याच्या आपल्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी ताकदीने काम करायचं आणि आपला उमेदवार कसं विन होईल त्याच्यात आपल्या कार्यकर्ते
तुम्हाला काय वाटतं जास्त हवा कोणाची? आणि शरददादा सोनवणे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये जो काही उपक्रम राबवतायत कसं पाहता?
नाही, त्यांचा उपक्रम तर स्तुत्य आहे, कारण जे शिवाय शिवाजी महाराज जगातला सर्व उंच पुतळा आहे त्यांनी उभं राहण्याचा जो संकल्प केला आहे. आता बघा त्यावेळेस तो ज्यावेळेस तरी पाद्यपूजन हे पूजन वगैरे झालं त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी होते. कारण बघा आता तालुक्या सगळे राजकारण सगळीकडे असणार किंवा प्रत्येकाला आमदारकी स्वप्न पडत असतात, आमदार निश्चित व्हावं प्रत्येकाने, परंतु तालुक्यासाठी काहीतरी एक व्हिजन बसलं पाहिजे. आता समजा शरदांबद्दल सांगायचं झालं तर त्या तालुक्यामध्ये व्हिजन घेऊन कसं होतं रे बघा, आता प्रत्येक गावामध्ये समजा दहा लाखाची, पंचवीस लाखाची, पन्नास लाखाची कामं येतच राहतात, परंतु एक जगावेगळं काहीतरी व्हिजन पाहिजे. आता समजा उद्या आता आता अतुल शेठ आमदार आहे, उद्या सत्यशील झाले, शरद किंवा अशा कोणी पण आमदार उद्या त्यांच्या काळात आल्यानंतर ते निधी आणणारे, विकास कामं कोणी पण करणारच आहे, परंतु तालुक्यासाठी एक जगावेगळं तर आमच्या दा म्हणजे शरदाबद्दल सांगायचं झालं तर बघा आज आज मी त्याला तुम्ही बघा तालुक्यातल्या पाठीमागच्या पाच वर्षा काळामध्ये खूप मोठं आरोग्य शिबिर झालं. कसं आरोग्य शिबिर आपल्याला आता पाहायला मिळालं का पाच वर्षात? नाही भेटलं. त्या काळात माझ्या गावातील मी पाच लोकांचे ऑपरेशन मोफत करून दिली. त्याच्यानंतर कुठं पण हॉस्पिटलला हॉस्पिटलचं ऑपरेशन झालं किंवा बिल कमी करायची आले तर शरदा ते स्वतःहून जाऊन जात असतात, किंवा बिल का पैसे कमी पडले तर स्वतःच्या पदर खिशातून टाकत असतात. किंवा त्याच्यानंतर किंवा एखादे विद्यार्थी असतात, आता माझ्याच गावातले दोन तीन विद्यार्थ्यांनी स्वतः फी भरलेली, किंवा अनेक लोकांना पन्नास हजार एक लाख रुपयाचे एफ डी करून, किंवा विधवा महिला असेल त्यांच्या घरची परिस्थिती नसेल तर त्यांना एक लाख रुपयाची एफ डी करून त्यांनी दिलेली आहे. म्हणजे असे म्हणजे आमदारकीच्या व्यतिरिक्त ही जी कामं असतात ती पण करणे आमदारांनी गरजे असतं. कारण कुटुंब प्रमुख, जसं आपल्या कुटुंबाचा आपण स्वतः प्रमुख म्हणून काम करत असतो, तसं तालुक्याचा कुटुंब म्हणून जे आमदार आमदारांचं काम असतं ते तालुक्याचं कुटुंबच आहे, त्यांनी त्यांना एक कुटुंब सांभाळायचं काम असतं. तालुक्यातल्या कोणत्याही व्यक्तीवर समजा ज्यावेळेस संकट येतं तर त्यावेळेस समजा आर्थिक मदत किंवा त्याची परिस्थिती बघून त्याला मदत करणं गरजेचं असतं.
आता मला सांगा, मागच्या वेळेला आशाताई बुचके, शरददादा सोनवणे वेगवेगळे होते, आताही तशीच परिस्थिती आहे. आशाताई बुचके आणि शरददादा सोनवणे महायुतीमध्ये आहेत, दोघांनी एकत्र यायला हवं का किंवा तुम्हाला काय वाटतं?
आता आमची तर इच्छा आहे त्यांनी एकत्र यायला हवं, एकाने कोणी जिल्हा परिषद किंवा कोणी आमदारकी लढा, हा सगळ्या कार्यकर्ता असं नाही, जे आशा त्याचे कार्यकर्ते त्यांचं पण तेच मत आहे आणि शरदांच्या कार्यकर्ते मत आहे, पण ते तो त्यांचा विषय, आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ते नाही, आम्ही सल्ला देणे होत, आम्ही ते एवढं मोठे नाही की किंवा आम्ही शरदांना सल्ला देऊ.
सल्ला काय कार्यकर्ता म्हणून? साहेब, आपण मतदार आहे, आपण कार्यकर्ते, चौघजण भांडलो तर मतांची विभागणी होणार, हे दादा आहेत त्यांचा माणूस विजयी होणार, मग कुठेतरी बदलणार आहे का नाही?
नाही नाही ते पण आता मत मताची विभागणी आता सर्वांची झालेली, राष्ट्रवादी पण झालेली, किंवा उद्या समजा शरद पवार गट उद्या समजा तर तो तरुण जे तिकीट समजा सतीशला यांना भेटलं तर त्यांच्या तर मताची विभागणी होणारच आहे. अतुल शेठ समजा आज गटावर याच्या नाव उभं राहिले तर त्यांच्या तर समजा त्यांच्या तर मतं डिवाय नाही, शरदांमध्ये मतं डिवायची नाही, अशा त्यांच्या म्हणजे आता सांगू शकत नाही कोण आमदार होईल ते.
आमदार कोण होईल सांगू शकत नाही. सरकारने बहीण माझी लाडकी जी योजना राबवली ती कितपत योग्य?
आता कितपत योग्य हे आता लगेच सांगू शकत नाही, कारण आता शिकवायला वाटतं दुसरा का तिसरा हप्ता आलेला आहे. मग त्याच्यामध्ये आता समजा उद्या भविष्यामध्ये त्यामुळे सरकार जे आहे आर्थिक संकटात येऊ शकतं का नाही हे आता आपण लगेच सांगू शकत नाही. त्यांच्या बजेटमध्ये समजा ते बस
योजना चांगली, फायद्याची का तोट्याची?
तसं आता एक विचार केला तर फायद्याचे पण आहे, एक विचार केला तोट्याचे आहे. फायद्याचे विचार केला तर सर्वसामान्य महिला जर बघितलं तर खरंच परिस्थिती काही काहींची नाही आहे, कारण ते महिलांना त्या ठिकाणी दीड हजार रुपये म्हणजे खूप मोठी अमाऊंट असते, त्यातून एखाद्या त्यांचं काम होत असतं. आणि दुरुस्त दुसरी गोष्ट म्हणजे विषय काय होतो, आता जर बघितलं असतं का ज्यावेळेस समजा दीड हजार रुपये इकडे देणार आहेत तर ते शासन काय करतं समजा बघा कुठं ना कुठं ती गोष्ट ऍडजस्ट करायला. आता समजा आज नाही समजा या ठिकाणी सांगितलं का सगळ्यांना वीज बिल माफ करायचं, वीज बिल माफ करायचं. आता रात्री मी तुम्हाला फोन केला होता की आमच्याकडे लोड शेडिंग चालू झालेलं आहे, अजून तर उन्हाळा पण नाही, आताच या ठिकाणी लोड शेडिंग चालू झालेली आहे. पण लोड शेडिंग चालू आहे असं ना कंप ज्यावेळेस शासन काय करतं ते दोन रुपये कुठेतरी भरून काढण्याचा प्रयत्न करत असतं. आता काय केलंय काय आम्हाला माहित नाही, परंतु समजा ती लाईट दुसऱ्या कंपनीला विकणे किंवा ह्या गोष्टी करणे, ह्या गोष्टी चालू असतात. म्हणून तू याचा फायदा आता लगेच सांगू, तोटा लगेच आहे की नाही किंवा फायदा आहे की नाही हे आपण लगेच सांगू शकत नाही, ते भविष्यामध्ये काळामध्ये कळणारच आहे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काय वाटतं तुम्हाला, त्यांनी विधानसभा लढवावी का पंजाच्या चिन्हावर का तुतारीच्या चिन्हावर?
आता काय साहेब, लोकशाहीमध्ये आता प्रत्येकाला अधिकार असल्यामुळे तो त्यांचा विषय कसं लढायचं, काय करायचं, तो तरी लढायचं का कारखाना लढायचं, पण तो का
सोपं कुठलं जाईल?
सोपा तर ते ते कोण ते उभं राहणार ते त्यांच्यावर आहे ना, आम्ही नाही सांगू शकत.
हे पण ते महाविकास आघाडीकडून ते इच्छुक आहेत, सध्या ते तुतारीच्या प्रेमात पडल्याचे दिसत आहेत. मग तुतारीकडनं उभं राहिलं तर त्यांना सोपं जाईल का ते पंजावर उभे राहिलेलं सोपं जाईल का त्यांनी फक्त कारखाना सांभाळावा?
आता तसं जर बघितलं तर मला वाटतं शेठबाबांच्या नंतर अं, स्वपन शेठ दादा ते काही कारखाना चालवत होते आणि त्याच्यानंतर सत्यशील दादांनी जो कारखाना व त्याचे म्हणजे लोक टीका करत होते की ते कारखाना चांगला चालू शकत नाही, हे करू शकत नाही, परंतु त्यांच्या काळात सुद्धा त्यांनी कारखाना खूप चांगल्या पद्धतीने चालवला. आता आपण बघितलं असेल की हे वर्ष बत्तीसशे रुपये बाजारभाव दिला. त्याच्यानंतर परत अं, त्या ठिकाणी सीएनजीचा प्लॅन्ट आहे ते पण चालू केले. म्हणजे अशा अनेक गोष्टी कारखान्याचे त्यांच्या कारखान्यामध्ये त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे.
कारखाना जर उत्कृष्ट चालवत आहेत, एकदा विधानसभेची संधी दिली तर तालुका पण उत्कृष्ट चालवू शकतील, एक अनुभव मिळेल.
विषय काय आता तिकीट कुठून भेटतं ते महत्त्वाचं अवलंबून आहे. आता तुम्ही म्हणले बुवा उद्या ते पंजाबीचे राहतात, तुतारी राहतात, हा त्यांचा विषय. पण आता उद्या समजा अं, आता तर म्हणजे शिवसेनेचे लोक ते विचार करतात की ह्यावेळेस जागा आम्हालाच पाहिजे. मग पाठीमागे आम्ही खासदारांचं काम केलं, अं, अमोल कोल्हे साहेबांचं, ते आम्ही खूप मेहनतीने ताकदीने काम केलं शिवसेनेच्या लोकांनी, पण परंतु आताची जागा ती अं, मशालीला सुटावं अशी त्यांची इच्छा आहे. उद्या समजा तिथे जागा कोणाला सुटते याच्यावर खूप गणित अवलंबून आहे.
माऊली खंडागळे एक स्पर्धक तुल्यबळ उमेदवार ठरू शकतात.
हा तसे ते पण रेसमध्ये आहे सध्या आता, परंतु आता ते कसं आहे, तिकीट कोणाला भेटतं त्याच्यावर अवलंबून गोष्टी आहेत.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची?
तिकीट हवा आता सध्या आता आम्ही तर शरदांचं काम करतो, आम्हाला तर वाटतं बा दादा आमदार झाले पाहिजे.
शरददादाची हवा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.